महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मराठा साम्राज्याचे महान सरखेल आणि समुद्र प्रवाहावर अधिराज्य गाजवणारे सरखेल कान्होजीराजे आंग्रे यांच्या 296व्या पुण्यतिथीनिमित्त आज अलिबागमध्ये विविध उपक्रमांद्वारे त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी शहरातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संस्थांच्या वतीनं त्यांच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. स्थानिक शाळातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांची सादरीकरणं केली, तर इतिहास अभ्यासकांनी आंग्रे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या रणनीती, शौर्य आणि योगदानावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी सरखेल आंग्रे यांच्या स्मृती जपण्यासाठी युवकांनी प्रेरणा घ्यावी आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आदर्श ठेवावा असं मत व्यक्त केलं. सरखेल कान्होजीराजे आंग्रे हे मराठा आरमाराचे प्रमुख होते आणि त्यांनी इंग्रज, डच आणि पोर्तुगीज सत्तांशी लढा देत मराठा साम्राज्याच्या सागरी सीमांचं रक्षण केलं. त्यांच्या योगदानामुळे मराठा साम्राज्याच्या समुद्रावरील वर्चस्वाची पायाभरणी झाली. यावेळी सरखेल कान्होजीराजे आंग्रे यांचे वंशज रघुजीराजे आंग्रे, अलिबाग नगरीचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, ॲडव्होकेट अंकित बंगेरा, ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, कविता ठाकूर, सुनील दामले, रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, रायगड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, कमोडोर दीपक सिंघल, JSM महाविद्यालयाचे NCC प्रमुख डॉक्टर खान आदी मान्यवर उपस्थित होते. या अभिवादन सोहळ्याने त्यांच्या स्मृतींना उजाळा देत स्थानिक जनतेमध्ये अभिमानाचे आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.